चिंग्या. लेखक आहेत विष्णू तानाजी वाघ. वाचक स्वर डॉक्टर aditi kalmekh. चिंग्या. ए आई ग, मास्तर मास्तर, असं म्हणत चिंग्या ओरडू लागला. मास्तर जवळ आले. बघतात तो चिंग्याच्या डोक्यावर शाळेचं जीर्ण झालेलं कौल पडलं होतं. शाळा उंच डोंगरावर होती. तिथून 2 किलोमीटर अंतरावर रस्ता होता. पहिली ते चौथी ही शाळा होती. दोनच जुनाट अशा खोल्या होत्या. पाचवी, सहावी, सातवीसाठी लांब जायची सोय नसल्यामुळं तिथंच पुढचे तीनही वर्ग भरत होते. त्यात 2-2, 3-3च मुलं होती. दोनच शिक्षक या सगळ्या वर्गांना सगळे विषय शिकवत होते. विजा जोरदार कडाडत होत्या. चिंग्याचं डोकं फुटलं होतं. इस्पितळात तर जायचं होतं. तात्पुरत्या स्वरूपात मास्तरांनी एक फडकं चिंग्याच्या डोक्याला बांधलं. डोंगरावर कुठल्याही मोबाईलला रेंज नव्हती. कुणाशी संपर्क करणं शक्यच नव्हतं. मग एक मास्तर शाळेत थांबले. एक मास्तर चिंग्याला घेऊन भर पावसात अंगावर गोणपाट घेऊन पायी चालत डोंगर उतरले. पुढे मोटरसायकलवर बसून चिंग्याला इस्पितळात नेलं. डॉक्टरांनी ड्रेसिंग केलं, गोळ्या औषधं दिली. डॉक्टर म्हणाले, थोडक्यात पोरगं वाचलं. जखम वरचेवर आहे. जखम जर खोल गेली असती तर मेंदूला मार लागला असता. मग मात्र अवघड होऊन बसलं असतं. चिंग्याला झालेली जखम मात्र काहीतरी बदल करून जाईल. चिंग्याला घेऊन परत मास्तर शाळेत गेले. चिंग्याचं दप्तर घेतलं आणि डोंगरावर असलेल्या पठारावर कोलथाड वस्तीवर त्याच्या घरी सोडलं. चिंग्याला बघताच त्याची आई धावतच आली. तिच्या अंगावर एक फडकं गुंडाळलेलं होतं. दुसऱ्याच रंगाचं एक लुगडं तिनं घातलं होतं. गरिबी खूप होती, पण गरिबीची अजिबात लाज बाळगत नव्हते लोक. हातात असलेली काठी तिनं खाली टाकली आणि चिंग्याला मिठीच मारली. काय झालं रे देवा माझ्या चिंग्याला? मास्तर म्हणाले, शाळेच्या इमारतीचं कौल चिंग्याच्या डोक्यात पडलं, त्यामुळे जखम झाली. चिंग्याची आई म्हणाली, सरकार काही शाळा सुधरवत नाही. आमच्या गरीब पोरांनी कसं शिकावं? त्यापेक्षा त्यांना गुरं व्हायली तर काय वाईट. मास्तर म्हणाले, असं नका करू, शिकू द्या त्यांना. डोक्यावर लाल गुलाबी फेटा असलेले चिंग्याचे बाबा चिंग्याच्या कपाळाची पट्टी पाहत उभे होते. काहीच बोलत नव्हते. चिंग्याच बाबाला बोलला, बाबा बाबा, नग विचार करूस, आता मीच काहीतरी करतो. मास्तर चिंग्याचं बोलणं ऐकून चकितच झाले. हे तिसरीत असणारं पोरगं करणार तरी काय?
चिंग्याला सोडून मास्तर शाळेत गेले. चिंग्यानं घरातच चुलीवर असलेलं खरपूस दूध ताटात घेतलं. रगड भाकरी चुरली. त्यात काळा गूळ टाकला आणि काला करून खाऊन घेतला. डॉक्टरनं दिलेल्या 2 गोळ्या खाऊन घेतल्या. घरात मेढीच्या बाजूला डोकं टाकून झोपून घेतलं. गोळ्यांनी सुस्ती आलीच होती. चिंग्या गाढ झोपी गेला. संध्याकाळी जेवणासाठी चिंग्या काही उठलाच नाही. पाऊस आत्तापर्यंत उघडला होता. सगळीकडं पाणी साचलं होतं. चिंग्याच्या आईनं आणि बाबानं गोठ्यात गुरं बांधली आणि घरात येऊन ते चिंग्याकडं पाहत होते. चिंग्या हात डोक्याजवळ घेऊन छान झोपलेला होता. मग आई बाबांना अंथरून टाकलं आणि दोघांनी पण झोपून घेतलं. रात्रीचे 3 वाजले होते. चिंग्याची झोप पूर्ण झाली. चिंग्या झोपेतून उठला. डोकं जमिनीवर टेकवलं. उजवा पाय डाव्या कानाला लावला, डावा पाय उजव्या कानाला लावला आणि सगळं अंग कडाकड मोडलं. बाहेर आला. अंगणात वडाच्या ओट्यावर मांडी घालून शांत बसला. आकाशात पाहिलं तर आकाशात तिरकुंड दिसेनासं झालं होतं. मग त्यानं डोळे मिटून घेतले आणि दुपारी शाळेत घडलेला सगळा प्रसंग डोळ्यासमोर आणला. हे असं का झालं? तो बराच विचार करत बसला होता. एक डोंगराच्या पठारावर राहणारा आदिवासी मुलगा विचारांनी पेटून उठू पाहत होता. तो स्वतःच स्वतःला अनेक प्रश्न विचारू लागला. बराच विचार केला आणि मग पुटपुटला, पुरे झालं आता. त्यानं काय विचार केला त्याचं त्यालाच माहीत. दिवस उगवला. चिंग्या बादली घेऊन विहिरीवर गेला. बादली घेतली, चऱ्हाट आकावर टाकलं. 2 बादल्या पाणी ओढलं. इवलंसं लेकरू पण कामात लई गुणी होतं. बादलीत पाणी घेऊन घरी आलं. आंघोळीच्या भगुल्यात पाणी ओतलं. काळ्या पाषाण दगडावर बसून डोक्यावर पाणी न जाऊ देता छान आंघोळ केली. मनात अजिबात मळ नसणाऱ्या या मुलानं अंगावरचा मळ मात्र दगडानं घासून घासून काढला. बाथरूममध्ये आंघोळ करणाऱ्या मुलांना असल्या आंघोळीचा आनंद कसा मिळेल? तोपर्यंत इकडं त्याच्या आईचा स्वयंपाक झाला होता. लसणाच्या मिरचीच्या ठेच्याचा वास येत होता. चिंग्या आत गेला. बघतो तर आईनं चुलीवर तवा टाकलेला होता. त्यावर हिरव्या मिरच्या भाजून घेतल्या.
पकडीनं तवा खाली पोत्यावर घेतला आणि तवा पकडला. दुसऱ्या हातात पितळेचा तांब्या घेतला आणि तव्यावरच ती मिरच्या चेचरायला लागली. मिठाचे कडे टाकत होती, पुन्हा चेचरत होती. अशी मिरची तयार झाली. फडकं घेतलं, खाली मस्त खरपूस पापुद्रा आलेली बाजरीची भाकर ठेवली. त्यावर हा ठेचा टाकला. दुसऱ्या डब्यात असलेली खुरासणीची चटणी ठेवली. एक कांदा टाकला आणि गाठोडं बांधलं. चिंग्यानं तोवर शाळेचं दप्तर घेतलं होतं, त्यात हे गाठोडं टाकलं आणि चिंग्या शाळेत निघाला. आई बाबा म्हणत होते, अरे 2 दिवस घरीच तडफड की. पण चिंग्यानं काही ऐकलं नाही. चिंग्या कधीच शाळेला दांडी मारत नव्हता. हळूहळू चालत चिंग्या शाळेत पोचला. मास्तर चिंग्याला म्हणाले, अरे एखादा दिवस घरी थांबायचं, बरं वाटल्यावर मग शाळेला यायचं होतंस. शाळेच्या पडवीतच चिंग्या उभा राहिला आणि मास्तरांना म्हणाला, पुरं झालं आता. मी आता फक्त शाळाच शिकणार नाही, तर शाळेबरोबर मी एक चांगली सलाबची शाळा पण बांधणार आहे. किती दिवस असं डोसकं फोडून घ्यायचं असल्या फुटक्या कौलाच्या शाळेत? भेगा पडलेल्या भिंती बघायच्या. आता किती दिवस सहन करायचं? सरकार शाळा सुरू तर करत्या, पण इमारत बांधायला पैसेच देत नाही. मग शाळा काय आम्ही उघड्यावर शिकायची का? नको तिथं गरज नसताना सभामंडप बांधत्यात आणि परत ते ओसच पडत्यात की. तरी पण एका एका गावात 4-4, 5-5 सभामंडप बांधत्यात. एका गावात एकच मोठा सभामंडप असला तर ठीक आहे की हो मास्तर, पण एवढे कशापाय बांधत्यात? आणि ज्या गावात 4 सभामंडप सलाबचे आहेत ना, त्याच गावात शाळा मात्र जुन्याच पत्र्याच्या आहेत की. मग सभामंडपाऐवजी सरकार शाळेची इमारत सलाबची बांधायला का बरं निधी देत नाही? सरकारचं चुकतंय का नाही? मंदिरातल्या देवाला सोन्याचे दागिने असतात, मग जिथं 4 बुकं शिकायला मिळतात आमासनी, त्या शाळेच्या भिंती मात्र का बरं अशा पडलेल्या, फुटके पत्रे, कौलं असं का? आता शेजारच्या गावात बघा बरं, त्या मंदिराच्या दारात 100 फूट अंतरावर भला मोठा वड होता. तो वड पाडला बरं का, आणि तिथं दुसरं छोटं मंदिर बांधलं. का बरं असं करताय? काय गरज होती का? झाडं आपली मित्र असतात असं तुम्ही सांगता, त्यापासून एवढे फायदे होत्यात असं पुस्तकात पण वाचतो की आम्ही. मग तो वड पाडून काय बरं मिळालं? आता तिथं सिमेंटमध्ये बांधलेलं मंदिर देणार आहे का ऑक्सिजन? आता किती दिवस सहन करायचं मास्तर? हाय तेवढं पुरं झालं की. आता तरी शाळा चांगल्या बांधल्या पाहिजे ना. मास्तर, मी काही चुकीचं बोललो असन तर माझ्या दोन्ही गालफटात मारा, छड्या द्या, पाहिजे ते करा.
डोक्याला पट्टी बांधलेलं हे 9 वर्षाचं पोरगं मास्तरांसमोर पहिल्यांदा बोलत होतं आणि तेही योग्यच तर बोलत होतं. बाकीची पोरं फक्त ऐकत होती. मास्तर तर एकटक चिंग्याकडे बघतच होते, मात्र लक्ष देऊन ऐकत होते. आजपर्यंत शाळेला भेटी द्यायला येणारे गावातले पुढारीसुद्धा असं कधी बोलले नाहीत आणि आज हा चिंग्या बोलतोय. मास्तरांना कौतुक वाटलं. पण मास्तर चिंग्याला म्हणाले, अरे चिंग्या, तू नक्की करणार तरी काय? चिंग्या म्हणाला, मास्तर, खरं तर हे काम सरकारनं केलं पाहिजे, पण आता सरकार करत नाही, लोक बी करत नाहीत. म्हणून मी आता काय करणार, शाळेच्या वेळात शाळा शिकणार आणि शाळा सुटली की अख्ख्या गावात आम्ही सगळी पोरं वही घेऊन फिरणार, सगळ्यांकडनं पैसे गोळा करणार आणि ते पैसे तुमच्याकडे आणून देणार. आता त्या पैशातनं आपण सलापची शाळा बांधू. घंटा वाजली. शाळा सुटली तशी पठारावर असलेल्या गावामध्ये सगळी पोरं वही घेऊन गेली. घराघरात जाऊन सांगू लागली, पैसे मागू लागली. पण या लहान पोरांना कोणी पैसे देईना. <laughs> काय हे दूधखुळे, असं बोलू लागले एकमेकांना. चिंग्या नेमकं करतोय तरी काय हे पाहायला मास्तर गावात आले होते. चिंग्या मास्तरांना म्हणाला, मास्तर, तुम्ही बी आमच्यासोबत चला. मास्तर या मुलांच्या सोबत आल्यावर त्यांची वही भरायला लागली, पैशाची पिशवी भरू लागली आणि त्या पैशातून बघता बघता अवघ्या एका वर्षात पठारावर सलापच्या 2 खोल्या बांधून झाल्या की. इस्पितळात बोललेल्या डॉक्टरांचं वाक्य खरंच झालं होतं, ही जखम काहीतरी बदल करून जाईल. खरोखरच बदल झाला होता आणि तोही चांगला. काही जखमा अशाच असतात. त्या फक्त जखमा नसतात तर त्या काळ बदलवतात. त्या जरी रक्ताने माखलेल्या असल्या तरी त्या रक्ताचं त्या चीज करतात, त्या रक्ताला चिरकाल टिकवतात. त्या जरी रक्ताच्या दिसत असल्या तरी मनावर झालेल्या खोल जखमा असतात आणि त्या क्रांती घडवून आणतात. अगदी तशीच क्रांती चिंग्यानं घडवून आणली होती. चिंग्या खूप आनंदी झाला होता. आता इथून पुढं कोणाच्याही डोक्यात फुटकं कौल पडणार नव्हतं. पठारापासून रस्ता 2 किलोमीटर दूर होता. भर पावसात चिंग्याला फुटलेलं डोकं घेऊन पावसात पायी चालत जावं लागलं होतं. आता चिंग्यानं गावकऱ्यांना तो घाट उताराचा रस्ता तयार करून घेणं किती गरजेचं आहे हेही पटवून दिलं. हळूहळू तेही काम पूर्ण झालं. चिंग्याला आता सगळेजण गावात छोटा पुढारी ह्या नावानं ओळखू लागले होते. पण चिंग्याला मात्र ते नाव आवडत नव्हतं.
चिंग्याचा रस्ता आता बदलत चालला होता. बघा ना, एकाच वर्षात शाळा आणि रस्ता दोन्ही तयार झालं होतं. चिंग्याचं चौथीचं वर्ष संपलं. चिंग्या मास्तरांचा निरोप घेऊन नव्याने तयार केलेल्या रस्त्याने दुसऱ्या शाळेमध्ये जाऊ लागला. मास्तरांचे डोळे पाणावले होते. मास्तर चिंग्याला म्हणाले, चिंग्या, तू बांधलेली ही पठारावरची शाळा तुला खूप मोठी करणार आहे. तू खूप मोठा होणार आहेस पुढं. ही शाळा आता इथून पुढं चिंग्याची शाळा याच नावाने ओळखली जाईल. मास्तरांनी चिंग्याच्या पाठीवरून हात फिरवला. मास्तरांना नमस्कार करून चिंग्या त्याची वाट चालू लागला. चिंग्याच्या शाळेतील सगळे लोक, सगळी मुलं त्याच्याकडं पाणावलेल्या डोळ्यांनी पाहत होती. धन्यवाद.